नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. तर शेतकरी मित्र, आज आपण आपल्या शेतात सरपंचाच्या बागेमध्ये आलो हवामान अंदाज सांगण्यासाठी. तर शेतकरी मित्र, महाराष्ट्रात नऊ ते बारा या तारखांना एकदम फुल असा पाऊस होणार आहे. एकदम नदी नाले एक असा पाऊस होणार आहे. तर सहा तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण, सहा तारखेपासून ढगाळ वातावरण सुरू होणार आहे. सहा, सात आणि आठ तारखेला ढगाळ वातावरण, काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसं पाहिलं तर नऊ, दहा, अकरा आणि बारा ह्या तारखांना सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक या भागामध्ये नऊ तारखेला एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मुंबई या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. आणि दहा तारखेला संभाजीनगर, बीड, अहमदनगर, लातूर, गेवराई, परळी, बीड, माजलगाव, केज या ठिकाणी दहा तारखेला एकदम जो जोरदार पाऊस होणार आहे. तसं पाहिलं तर शेतकरी मित्र, दहा नऊ दहा तारखेला पूर्ण राज्यामध्ये पाऊस आहे. विदर्भ साईड वगळता विदर्भ साईडला पाऊस हा थोडाफार प्रमाण कमी आहे आणि पूर्ण बाकीच्या राज्यामध्ये पूर्ण जिल्ह्यात पाऊस हा एकदम जोरदार आहे. आणि बारा तारखेला पाहिलं तर शेतकरी मित्र, बारा तारखेला राज्यामध्ये विदर्भ साईडच्या चंद्रपूर, ना नागपूर या ठिकाणी थोडा पाऊस होणार आहे. आणि बाकीचा भाग वगळता बारा तारखेला बीड, लातूर, संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई, तसेच पाहिलं तर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर या ठिकाणी बारा तारखेला इतका जोरदार पाऊस होणार आहे की वावणी पाऊस होणार, वादळी वाऱ्या संग पाऊस होणार आहे. एकदम विजेचा कडकडाट होणार आहे. काही ठिकाणी विजा देखील पडणार, काही ठिकाणी गारा देखील पडू शकतात. इतका पाऊस आहे बारा तारखेला, खूप पाऊस आहे पूर्ण राज्यामध्ये. तर आपल्या चॅनलला आपण शेतकरी मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.